महाराष्ट्र लाईव्ह न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
संपूर्ण महाराष्ट्र महाराष्ट्राचं लक्ष होतं आणि या वसमत विधानसभेमध्ये अ, गुरु विरुद्ध शिष्य अशी लढत होती. मात्र या ठिकाणी आज असा दिवस उघडला की शिष्याने अतिशय मोठ्या मताधिक्याने या ठिकाणी बाजी मारलेली. अशाच आता आपल्या प्रकार सोबत अ, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाच्या जिल्हा अध्यक्ष कांचनताई खन्ना शिंदे आहेत. या ठिकाणी अतिशय अ, मोठा मताधिक्याने या ठिकाणी भैयासाहेबांना विजय मारला. काय भावना आहेत, काय सांगणार?
भावना तर शब्दात सांगणं अशक्यच आहे. दादा अजित दादांनी विश्वास ठेवला आणि भैयासाहेबांना जे तिकीट दिलं त्या तिकिटाचं सार्थक झालं. कारण भैयासाहेब भैयासाहेब हे तळागाळातील वाडाखेडा वाडा बस्ती वस्तीमधील माझ्या माता भगिनींपर्यंत पोहोचले आणि आज भैयांचा विजय तर आहेच, पण त्याबरोबरच माझ्या माता भगिनींचाही विजय तेवढाच लाख मोलाचा आहे. कारण भैयासाहेबांनी आज माझ्या या तळागाळातील मायमावल्यांसाठी जे काही केलं, जे काही कार्य केलं, आज विवाह सोहळे असो, कुठल्याही प्रकारची मदत असो, ती भैयासाहेबांना आज या आमदारपदापर्यंत आणून पोहोचलेली आहे.
अतिशय आतापर्यंत वसमत विधानसभेमध्ये आजचा विजयी झालेला नाही, परंतु तीस हजार मतं घेऊन या ठिकाणी भैयासाहेबांना विजयी झालेला आहे. काय भावना आहे?
भैयासाहेबांचं कामच असं आहे की आज लहानांपासून मोठ्यांपर्यंत म्हणजे वयोवृद्धांपर्यंत फक्त आणि फक्त भैयासाहेबच. आम्हाला तर वाटत होतं की भैयासाहेब हे बिनविरोध न निवडणूक लढता भैयासाहेब हे येतच होते, पण काही कारणास्तव म्हणजे कुणीतरी आपल्या समोर एक, तुम्ही जे आत्ता म्हणाले की जे गुरु शिष्य असं काहीतरी म्हणत होते, मग त्या लढतीमध्ये पण एक शिष्यच आज विजयी झाला, याचा आम्हा सर्व माता भगिनींना आणि वसमत विधानसभेतील सर्व मतदार बंधू भगिनींना गर्व आहे आणि अभिमान आहे.
भैयासाहेबांना लाडक्या बहिणीने आशीर्वाद दिला असं म्हणा आहे. भैयासाहेबांना लाडक्या बहिणीने आशीर्वाद दिला,
निश्चितच भैयासाहेबांच्या पाठीमागे लाडक्या बहिणींचा हा आशीर्वाद लाख मोलाचा आहे.
काय सांगणार, काय भावना आहे?
भावना म्हणजे काय, भैयासाहेब म्हणजे आमच्या घरच्या एक कुटुंबातले व्यक्ती आहेत आणि भैयासाहेब जसे आमदार या तालुक्याला लाभत बी नाहीत आणि त्याच्या माग जे माता भगिनीचा आशीर्वाद होता त्याच्यामुळे भैयासाहेबाची जीत झालेली आहे. त्याची जीत म्हणजे आमची जीत आहे. आम्हाला खूप आनंद आहे भैयासाहेबाचा.
धन्यवाद. या ठिकाणी वसमत विधानसभेमध्ये जे ग- शिष्य म्हणून भैयासाहेब आहे, अतिशय तीस हजाराच्या मतांनी त्यांनी या ठिकाणी विजय झाला आणि वसमत वसमतच्या इतिहासात हे म्हणजे पहिल्यांदाच अशी गोष्ट घडली की तीस हजार मतांनी विजय होणारे म्हणजे राम आमदार राजूभैया नवघरे की वसमत विधानसभेतल्या ज्या महिला आहेत बहिणीच्या रूपानं भैयासाहेबांना आशीर्वाद दिला असं सुद्धा या ठिकाणी जिल्हा अध्यक्ष कांचनताई शिंदे यांनी हे सांगितलेले आहे. पाहत रहा महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. मी नागराज वसमत हिंगोली.
Subscribe now, subscribe now and press the bell icon. Bell icon. Never miss an update. An update.